नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे एकोणीस एप्रिल, वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे कामदा एकादशी. तर पहा, कामदा एकादशी ही श्री हरी विष्णू यांना समर्पित असते. एकोणीस एप्रिल रोजी हिंदू नवीन वर्षातील जी पहिली एकादशी आहे, या एकादशीला चैत्र या एकादशीला कामदा एकादशी असं नाव दिलेलं आहे. या व्रतामध्ये एकादशीला पूर्ण दिवसाचा उपवास करून द्वादशीला उपवास सोडला जातो. तसेच एकादशीला विष्णुपूजा करायची असते. सर्व पाप जे दूर करणारी व पापाचा नाश करणारी अशी ही कामदा एकादशी आहे. म्हणून या दिवशी आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दुःख असेल, संकट असेल, त्याचबरोबर घरामध्ये वारंवार पतीमध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल, घराची मुलाची भरभरून प्रगती व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, घरामध्ये पैसा हा कायम टिकून राहावा, त्यासाठी आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे एकादशीच्या दिवशी. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू अर्पण करायची आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी एकादशी आहे हिला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. या एकादशीला पंढरपूरची वारी करण्याची प्रथा आहे. या वारीला चैत्रवारी असं सुद्धा म्हटलं जातं. सध्याच्या स्थितीत जी चैत्रवारी करणे सर्वांना शक्य होईल असं नाही, परंतु दोन चार वर्षातून एकदा तरी चैत्रवारी करून जरूर यावी. ती देखील शक्य होत नसेल तर आषाढी कार्तिकीच्या वारीचा जो योग आहे तो देखील चुकवू नका. वारी हे देखील व्रत आहे. व्रत करण्यामागे भावना असते संकल्पनाची आणि सातत्याची. ज्या गोष्टी सातत्य ठेवतो त्याचे फळ आपल्याला मिळण्यावाचून राहत नाही. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अशा काही गोष्टी असतात त्या सुचवण्यामागील देखील हेच कारण आहे की व्रत वैकल्यामुळे मन शांती लाभत असते आणि त्या निमित्ताने प्रभू राम नाम घेतल्याने आपल्या जीवनातील जे दुःख आहे, संकट आहे त्याचं निवारण होत असते. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की एकादशीच्या दिवशी तुळशी जी माता आहे ती विष्णू श्रीहरी विष्णू जे आहेत त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यांचा सहवास या तुळशीमध्ये असतो. त्याचबरोबर जी माता लक्ष्मी आहे ती माता लक्ष्मीचा सहवास देखील तुळशीमध्ये असतो. तुळस ही अत्यंत प्रिय असल्याने तुळशीला रोज पाणी घातल्याने व तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, पती पत्नीमध्ये वाद कमी व्हायला लागतात, घराची जी प्रगती आहे ती भरभरून व्हायला लागते. म्हणून सकाळी आंघोळ झाल्यानंतर लगेचच तुम्ही जे जल आहे ते नक्की अर्पण करायचे आहे. तर पहा, या दिवशी एकादशीच्या दिवशी आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही चुकूनही तुळशीला पाणी अर्पण करू नका. त्याऐवजी तुम्हाला ही जी वस्तू आहे ती अर्पण करायची आहे. तर पहा, तुळशीला पाणी का अर्पण करत नसतात एकादशीच्या दिवशी? तर माता तुळशी हिचा विवाह एक शालिग्राम नावाशी झाला होता. शालिग्राम हा विष्णू श्रीहरी विष्णूचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे व जी एकादशी आहे ती श्रीहरी विष्णू यांची एकादशी समर्पित असते. जी माता तुळस आहे ती श्री विष्णूसाठी निर्जली व्रत असतो, त्यामुळे तुम्ही चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नका. माता तुळस यांनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू यांच्यासाठी व्रत केलेला असतो, त्यामुळे तुम्ही चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नका. तर त्याऐवजी आपल्याला ही जी वस्तू आहे ही वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते, व्यवसायात आपल्याला डबल फायदा होत असतो, त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती आहे. तर पहा, शुक्रवार असल्याने माता लक्ष्मीचा अत्यंत प्रिय दिवस असल्याने या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची आरती आवर्जून करावी व त्याचबरोबर माता लक्ष्मी अखंड सो लक्ष्मी येण्याच्या टायमाला दिवा, तुपाचा दिवा जो असतो तो तुळशीजवळ आवर्जून लावावा, कारण यामुळे लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होत असते. कारण शुक्रवारचा दिवस आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. त्याचबरोबर जी एकादशी आहे ती श्री विष्णू यांना समर्पित असल्यामुळे जे दोन्हीही दिवस आहे ते हे दोन्हीही दिवस एकत्र आल्याने याचे दुपटीने तुम्हाला फळ मिळेल. म्हणून तुम्हाला या दिवशी तुळशीला अशी वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जी तुळस आहे ती अत्यंत शुभ व आपल्या घरामध्ये जे संकट आहे ते ओढून घेण्याचं काम तुळशी माता करत असते. आपण जेव्हा तुळशी माताला जल अर्पण करत असतो त्यावेळेस तुळशी माता आपल्या घरावर कधीही संकट येऊ देत नाही. शत्रूचा नाश करणारे तुळस म्हटले गेलेले आहे. ज्या घरामध्ये उजव्या साईडला तुळस असते, दरवाजासमोर, उंबरवाट्यासमोर, त्या घरामध्ये कधीही नकारात्मक दोष, शत्रुपीडा, त्याचबरोबर काही करणी बांधा अशा गोष्टी घरामध्ये प्रवेश करत नाही, त्या घरातून लांब जातात. म्हणून आपल्याला या दिवशी तुळशी माताला ही वस्तू अर्पण करायची आहे. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे ती. तर पहा, या दिवशी तुम्हाला चुकूनही जल अर्पण करायचं नाही. त्याऐवजी तुम्हाला जे गाईचे कच्चे दूध असतात तर ते वाटीवर तुम्हाला तुळशी माताला सकाळी अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर जो उसाचा रस असतो तो तुम्हाला तुळशी माताला अर्पण करायचा आहे. तर पहा, या दोन्हीतून तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही तुळशी माताला अर्पण करावे. यामुळे पती पत्नीमधील जे वाद आहे ते कमी व्हायला लागतात व तुळशी मातासह श्रीहरी विष्णू, त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या अखंड स्वरूपात घरामध्ये राहत असते आणि श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहतो व ती तुमच्या घरामधून कधीही जाणार नाही. पैशाला बरकत येईल, धन ऐश्वर्यामध्ये बढती व्हायला लागेल, घरामध्ये पैसा हा खेळू लागेल. तुमच्या घरामध्ये कधीही कर्ज तुमच्या डोक्यावरचं लवकरात लवकर फेडायला मदत होईल. असा हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व संकट दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.